आज आपण बनवणार आहोत फाईव्ह स्टार हॉटेलसारखी साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडी बरेचदा चिकट होते, मोकळी होत नाही. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशीच काही खास टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे की ज्यामुळे खिचडी एकदम मोकळी, चविष्ट आणि परफेक्ट होणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक कप आपण चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा घेतला आहे. आता हा कसा भिजवायचा ते आपण बघूया. आता हा साबुदाणा आपण चाळणीवर टाकून घेऊया आणि त्यावर पाणी टाकत त्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. साबुदाणा नीट धुतल्यामुळे त्यामधला स्टार्च निघून जातो आणि साबुदाणा मोकळा तयार होतो. साबुदाणा भिजवायची ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. साबुदाणा असा स्वच्छ धुतला गेल्यानंतर आता आपण हा साबुदाणा दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि साबुदाणा ज्या प्रमाणात घेतला आहे त्याच प्रमाणात आपण त्याच्यात पाणी टाकणार आहोत. आता ह्या साबुदाण्याला आपण सहा तास भिजू देणार आहोत. या साबुदाण्याला तुम्ही रात्रभरसुद्धा भिजू शकतात. कमीत कमी सहा तास तरी हा साबुदाणा भिजला पाहिजे. सहा तासानंतर बघा हा साबुदाणा किती छान भिजला आहे. पाण्याचा अजिबात अंश नाही आहे, एकदम मोकळा आणि कोरडा साबुदाणा भिजला आहे. साबुदाण्याचा एक दाणा असा दाबून बघायचा, साबुदाणा भिजला आहे का नाही बघण्यासाठी. आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे नेहमी लो फ्लेमवरच भाजायचे, अगदी खरपूस भाजायचे, त्यामुळे खिचडीला खूप छान अशी चव येते. हाय फ्लेमवर भाजल्यावर ते थोडे करपतात आणि त्यामुळे त्याची चव पण एवढी खास येत नाही. शेंगदाणे छान भाजले गेल्यानंतर आता आपण त्याची साल काढून घेणार आहोत. शेंगदाणे गरम असल्यामुळे आपण फडक्याच्या सहाय्याने ते असे चोळून घेणार आहोत, म्हणजे त्याचे साल पटपट निघून जातात. याप्रमाणे आपण शेंगदाण्यांची साल काढली आहे. आता ह्या शेंगदाण्याला आपण खलबत्त्यात जाडसर कुटणार आहोत. जाडसर कुटाने खिचडीला खूप अशी छान चव येते. बरेच जण बारीक कूट टाकतात, काही जण अख्खे शेंगदाणे सुद्धा टाकतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकतात, पण असा जाडसर कूट खिचडीत खूप छान लागतो. याप्रमाणे आपला कूट तयार झाला आहे. यानंतर कढईत आपण दोन चमचे तूप घेऊया. तूप गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेऊया. तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक बारीक चिरलेला उकडलेला बटाटा हे टाकून त्याला आपण एक ते दोन मिनटं छान परतून घेऊया. बटाटे थोडे सोनेरी झाले की त्यात आपण चिरलेले काजू बदाम टाकूया. एकदा आम्ही अशीच खिचडी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खाल्ली होती, त्यात काजू आणि बदाम टाकले होते. तशीच खिचडी करण्याचा मी हा प्रयत्न केला आहे.
हे छान परतले गेल्यानंतर आता आपण साबुदाणा टाकूया. शेंगदाण्याचं कूट, चवीपुरता मीठ, चवीपुरता साखर, थोडी कोथिंबीर, हे सर्व टाकून आता आपण याला एक ते दोन मिनटं परतून घेणार आहोत. आणि हो, ही खिचडी आपल्याला मंद आचेवरच परतायची आहे. खिचडी छान परतून झाली की आपण त्यावर झाकण ठेवून त्याला एक ते दोन मिनटं असं शिजून घेणार आहोत. खिचडी फार वेळ पण झाकण ठेवून शिजवायची नाही, नाहीतर ती चिकट होते. आता सगळ्यात शेवटी आपण लिंबाचा रस टाकणार आहोत. लिंबाचा रस टाकल्यानंतर खिचडीला छान असा आंबट, गोड, तिखट असं छान चव येते. आणि गॅस लगेच बंद करून घेणार आहोत. बघा, एकदम मोकळी, दाणेदार आणि चवदार साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. ही खिचडी दिसायला जितकी झकास तेवढीच खायलाही भन्नाट आहे. लक्षात ठेवा, साबुदाणा योग्य पद्धतीने भिजवणं आणि शिजवताना मंद आच वापरणं हे दोन्ही महत्त्वाचे टिप्स आहेत. आता ही खिचडी प्लेटमध्ये टाकून त्यावर किसलेलं ओलं खोबरं आणि थोडी कोथिंबीर आणि लिंबाची फोड ठेवून ही खिचडी छान खाण्यासाठी गार्निश करूया. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. आणि अशाच उपवासाच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही नक्की ती जाऊन बघा. Thank you.